नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा विषय गणित याच्यामधील आपण वर्ग आणि वर्गमूळ यामधील काही महत्त्वाची गणितं आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की जी गणितं वारंवार परीक्षेला विचारलेली आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बघा, वर्ग म्हणजे माहिती आहे आपल्याला की त्या संख्येला त्याच संख्येने गुणले असता जे येणारं उत्तर आहे त्याला आपण काय म्हणतो, वर्ग म्हणतो. आता वर्गमूळ म्हणजे माहिती आहे, सपोज 6चा वर्ग आहे 36, तर 36चं वर्गमूळ आहे 6 असं असतं. आता आपण प्रश्न बघूया, कारण आपण वर्ग आणि वर्गमूळ याचा आधीचा व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण डिटेल माहिती दिली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेला वारंवार विचारले जाणारे प्रश्न बघणार आहोत. बघा, पहिला प्रश्न, वर्गमुळात 50चा वर्ग वजा 14चा वर्ग अधिक दुसरं वर्गमूळ चिन्ह आहे वर्गमुळात 2.89 बरोबर किती विचारले. आता बघा, दिलेल्या माहितीनुसार बघा वर्गमुळात आहे 50चा वर्ग किती, तर आपल्याला माहिती आहे 50चा वर्ग किती आहे 2500. 5चा वर्ग करायचा, 5 5 25 आणि एका शून्याचा वर्ग असतो 2 शून्य, वजा 14चा वर्ग, मग 14चा वर्ग आहे 196. आता बघा इथे अधिक आणि वर्गमुळात चिन्ह आहे की नाही, इथे काय 2.89 आहे. बघा इथे 2.89 आहे, पण 289 हा कुणाचा वर्ग आहे तर 17चा वर्ग आहे, म्हणजे 289चं वर्गमूळ आहे 17. आता इथे बघा दोन घरानंतर दशांश चिन्ह आहे, मग इथे काय करायचं, एका घराच्या नंतर दशांश चिन्ह द्यायचं. मग 2.89चं वर्गमूळ आहे 1.7. आता बघा यांची वजाबाकी करूया. 2500 मधून जर आपण 196 वजा केले तर आपलं उत्तर काय येतं, वर्गमूळ चिन्ह काढायचं नाहीये, असंच ठेवायचंय. आपलं उत्तर किती येते 2304 अधिक 1.7. आता बघा हे वर्गमुळाच्या बाहेर काढले, पण हे वर्गमुळाच्या बाहेर काढले का नाही, मग बघा 2304 हा कुणाचा वर्गमूळ आहे, हे कुणाचं वर्ग, सॉरी या संख्येचं वर्गमूळ काय, मग कसं काढायचं वर्गमूळ, खूप सोपी पद्धत सांगते बघा. एकाच व्हिडिओमध्ये आपण वर्गमूळ सुद्धा कसं काढायचं ते बघूया. इथे लिहून घ्या संख्या जिचा वर्गमूळ काढायचं आहे 2304. आता काय करायचं, इथे 4चा वर्ग असणारी म्हणजे कोणत्या संख्येचा वर्ग केल्यावर एकक स्थानी 4 हा अंक येतो, तर बघा 2चा वर्ग 4 येतो, 2चा वर्ग 4, मग एकक स्थानी 4 हा अंक येतो. आणि बघा 8 8 64, मग बघा 8 8 64, बघा एकक स्थानामध्ये काय आला 4 आला, म्हणजे 8चा एक वर्ग आहे 64. ठीक आहे.
मग आता इथे काय करायचं, आता हे दोन संख्या थोड्या वेळ बाजूला ठेवूया. आता 23चा, आता 23च्या जवळची अशी संख्या शोधायची की जिचं वर्ग जवळपासची वर्गसंख्या शोधा. मग बघा 4 चौक 16, 4चा वर्ग 16, 23च्या जवळ आहे. त्याच्यानंतर 5चा वर्ग 5 5 25, पण 23च्या जवळ कोण आहे? 16. मग कितीचा वर्ग आहे तो? 4चा वर्ग आहे. मग इथे लिहून घ्यायचं 4 आणि इथे पण लिहून घ्यायचं 4. मग बघा आपण दोन संख्या काढल्या म्हणजे 2304. एकतर हे 42चं वर्गमूळ आहे किंवा 48चं वर्गमूळ आहे. मग आता नेमकं ओळखायचं कसं, तर बघा 4च्या पुढची क्रमागत संख्या कोणती आहे? 5 आहे. मग 4 पंचे त्यांचा गुणाकार करायचा, 4 पंचे 20, उत्तर किती आलं? 20. मग 23 ही संख्या 20पेक्षा मोठी आहे, मग याच्यामध्ये मोठं कोण आहे? 48. म्हणून 2304 हा 48चं काय, 2304चं वर्गमूळ आहे 48. म्हणून मी इथे लिहून घ्यायचं आहे 48 अधिक 1.7. आता या दोघांची बेरीज करूया. बघा जरा मुद्दाम मी इथे उभी मांडणी करते, 48 अधिक 1.7. आता बघा इथे तर पॉईंटच्या पुढे काहीच नाही, इथे मग काय करायचं, इथे 1.7, मग याच्या पुढे इथे पॉईंट द्यायचा, इथे पुढे काही नाही म्हणून मी इथे 0 द्यायचा. यांची बेरीज करा, 0 अधिक 7 बरोबर 7, 8 आणि 1 9 आणि हे 4 4, दशांश चिन्हांचे इथे दशांश चिन्ह. मग आपलं उत्तर काय आलंय? 49.7. बघा बरं पर्यायामध्ये 49.7 कुठे आहे, तर पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. म्हणून मी इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. बघा तुम्हाला हे वर्गमूळ कसं काढायचं ते समजलं का आणि ही ट्रिक समजली का, हे मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न बघा, वर्गमुळात 529 भागिले वर्गमुळात 225 अधिक वर्गमुळात 49 दशा हे खाली भागिले वर्गमुळात 25. आता काय करायचं, आपले वर्ग पाठ पाहिजेत, आपले 1 ते 30 वर्ग पाठ पाहिजेत आणि बाकीचे वर्ग कसे काढायचे ते आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता बघा 529 हा कुणाचा वर्ग आहे, सॉरी 529 हा कुणाचा वर्ग आहे, तर 23चा. म्हणजेच काय सांगितलंय, 529चं वर्गमूळ काय आहे? 23. मग बघा इथे डायरेक्ट 23 लिहूया, कारण 529 ही संख्या 23चं वर्ग आहे. छेद 225 हा कुणाचा वर्ग आहे, तर 15चा वर्ग आहे 225. मग इथे फक्त 15 लिहायचं. अधिक 49 हा 7चा वर्ग आहे आणि 25चं वर्गमूळ आहे 5. बघा या पद्धतीने आपण काय केलं, यांचं वर्गमूळ काढून घेतलं. आता त्यांची बेरीज करायची आहे, पण आपल्याला माहिती आहे अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी कधी होते, ज्यावेळेस छेद समान असेल तेव्हा. मग इथे छेद समान आहे का, नाही आहे. मग आपण काय करूया, आधी छेद समान करून घेऊया. मग काय करायचंय बघा, जर या 5ला मी 3ने गुणलं तर 15 होतील, म्हणजे छेद आपोआप समान होणार आहे. मग जर मी छेदात 3ने गुणले, छेदात मी 5ला 3ने गुणले तर अंशाला सुद्धा काय करायचं, 3ने गुणून घ्यायचं. मग हे आहे तसं लिहून घेऊया, 23 अंश छेद 15.
अधिक 7 त्रिक 21, 5 त्रिक 15. आता बघा छेद समान झालाय, छेद समान झालाय म्हणून मी एकदाच लिहून घ्यायचा 15 आणि अंशांची बेरीज करूया. 3 आणि हा 1 किती झाले 4 आणि हे 2 आणि हे 2 किती झाले 44. मग बघा बरं आपलं उत्तर आले 44 अंश छेद 15. मग असा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसतोय, म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, वर्गमुळात 10 अधिक वर्गमुळात 25 अधिक वर्गमुळात 108 अधिक वर्गमुळात 154 अधिक वर्गमुळात 225. बघा खूप सारे वर्गमूळ आहेत, है की नाही? वर्गमुळाचे चिन्ह खूप आहेत, 1 2 3 4 5. मग इथे काय करायचं, कन्फ्यूज व्हायचं नाहीये. काय करायचंय बघा, हे सगळं आपण आहे तसं लिहून घ्यायचं इथपर्यंत. बघा मी लिहून घेते, वर्गमुळात 10, वर्गमुळात 10 अधिक वर्गमुळात 25 अधिक वर्गमुळात 108 अधिक वर्गमुळात 154. बस इथपर्यंतच लिहायचं आहे. आता मला सांगा 225 हे कशाचं, 225 हा कशाचा वर्ग आहे? तर आपल्याला माहिती आहे 225 हा 15चा वर्ग आहे. मग अधिक चिन्हाच्या इथे अधिक चिन्ह द्या आणि मग 15चा वर्ग आहे 225, म्हणजे 225चं वर्गमूळ आहे 15. मग बघा बरं आता हे दोन एका वर्गमुळाच्या चिन्हात आले. आता काय करायचं, या दोघांची बेरीज करायची, बाकीचं सगळं इथपर्यंत आहे तसं लिहायचं. बघा आता 154 अधिक 15 यांची बेरीज करूया. बघा 5 आणि 4 9, 5 आणि 1 6 आणि हा एकाशी 1. मग बघा बरं आता काय करायचं, हे वर्गमुळात 10 आहे ते आहे तसं लिहायचं, अधिक वर्गमुळात 25 अधिक वर्गमुळात 108. आता अधिक, आता 169 हा कुणाचा वर्ग, याचं वर्गमूळ काय आहे, किंवा 169 ही संख्या कुणाचा वर्ग आहे, 13चा. मग काय करायचं आता या दोघांची काय करायची, बेरीज करायची, बाकीचं परत आहे तसं लिहायचं. बघा इकडून सोडवत यायचं आहे आपल्याला. वर्गमुळात परत 25 अधिक 108 अधिक 13, 8 आणि 3 11. बघा हे वर्गमुळात आहे, वर्गमुळातच ठेवूया. 8 आणि 3 11, हातचाल 1, 1 आणि 1 2 आणि हा एकाशी 1. आता 121 हे कुणाचं वर्गमूळ आहे, सॉरी 121 याचं वर्गमूळ काय आहे 11. मग काय लिहायचं, वर्गमुळात 10 अधिक वर्गमुळात 25 अधिक 11. आता बघा 25 आणि 11 हे दोन एका ह्याच्यात आले, बरोबर आहे की नाही. आता काय करायचं, यांची बेरीज करायची. बघा वर्गमुळात 10 आहे तसं लिहायचं आहे, अधिक या दोघांची बेरीज करूया. मग 25 अधिक 11 किती होतं, वर्गमुळात 36 होते, बरोबर आहे. किती आलं उत्तर? 36. आता परत काय करायचं आहे, वर्गमुळात 10 आहे तसं लिहायचं, अधिक 36चं वर्गमूळ आहे 6, मग 10 अधिक 6 बरोबर किती? वर्गमुळात 16. मग बघा 16चं वर्गमूळ काय आहे? 4. म्हणून इथं आपलं उत्तर काय आलं? 4. बघा या पद्धतीने आपल्याला एक एक वर्गमुळातलं सोडवून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपलं उत्तर काढायचं आहे. मग आपलं उत्तर आलंय 4. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पण महत्त्वाचा आहे, लक्ष द्यायचं आहे. 2x वर्ग, बघा 2x वर्ग बरोबर वर्गमुळात 1024 आहे. आता आपण इथे काय करायचं, आधी 1024चं वर्गमूळ काढून घ्यायचं. आता आपल्याला माहिती आहे वर्गमूळ कसं काढायचं, आपण मगाशीच बघितलेलं आहे. बघा इथे काय आहे, 1024चं वर्गमूळ काढायचं आहे. मग बघा याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? 4 आहे. मग अशा कोणत्या वर्गसंख्या आहेत की ज्यांच्या एकक स्थानी 4 हा अंक येतो? तर बघा 2चा वर्ग किती? 4, म्हणजे 2च्या वर्गाच्या एकक स्थानी 4 हा अंक येतो. आणि आठी आठी 64, बघा आठी आठी 64, 64च्या एकक स्थानी सुद्धा 4 हा अंक येतो. मग आता बघा बरोबर आहे. मग आता काय करायचं, हे दोन संख्या, आता हे दोन संख्या थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता हे किती आहे? 10 आहे, बरोबर आहे. 10च्या जवळची वर्गसंख्या शोधा बरं. 3 त्रिक 9 आणि 4 चौक 16, 16 मोठी आहे, मग 3 त्रिक 9 ही संख्या वर्गसंख्या जवळ आहे. मग इथे काय लिहायचं, 3चा वर्ग आहे, म्हणून मी इथे 3 लिहून घेतलं. मग बघा 1024 ही एकतर 32ची वर्गसंख्या आहे किंवा 38ची वर्गसंख्या आहे. मग हे ओळखायचं कसं? मग काय करायचं, 3च्या पुढचा अंक कोणता आहे? 3च्या पुढे आहे 4. मग इथे बघा 3 गुणिले 4 बरोबर किती? 12. मग बघा 3 चौक 12, 12 ही मोठी संख्या आहे, 10पेक्षा कशी आहे? मोठी आहे, है की नाही? मग इथे काय 12पेक्षा 10 लहान आहेत, म्हणून मग याच्यामध्ये जो ही दिली कोणती लहान संख्या आहे, याच्यापेक्षा ही लहान आहे, मग याच्यामध्ये जी संख्या लहान आहे ती संख्या घ्यायची, म्हणजेच 1024 हा 32चा वर्ग आहे. मग आता इथे बघा इथे लिहून घ्यायचे फक्त 32 आणि हे लिहून घ्यायचे 2x वर्ग आहे तसं. आता इथे लिहायचं एक्सचा वर्ग बरोबर 32, हे इथे गुणाकाराच्या रूपात आहे, इकडे आल्यावर काय होतं त्याचं भागाकार. मग बघा बरं बे एक के बे, बे एक के बे, इथे एक राहिला, बे सक 12. मग एक्सचा वर्ग बरोबर किती आहे? 16 आहे. आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, मग एक्सचा वर्ग जर 16 असेल है की नाही, मग 16चं वर्गमूळ काय, म्हणजे वर्गमूळ 16 बरोबर किती आहे? 4, कारण 16चं वर्गमूळ आहे 4. मग एक्सची किंमत काय? 4. बघा इथे जर आपण एक्सच्या जागी 4 ठेवला तर 4चा वर्ग बरोबर 16 येतं. मग आपल्याला एक्सची किंमत मिळाली 4. मग 4 कुठे आहे बघा बरं, पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. बघा या पद्धतीनं आपण आजच्या व्हिडिओमध्ये वर्गमूळ, वर्ग आणि वर्गमूळ यामधील प्रश्न कसे सोडवायचे ते बघितलेलं आहे. आज आपण 3-4 टाईपची गणितं बघितली आणि त्याच्यामध्ये वर्गमूळ कसं काढायचं, कोणत्याही संख्येचं, संख्या छोटी राहू दे किंवा मोठी राहू दे, वर्गमूळ कसं काढायचं आणि त्याची गणितं कशी सोडवायची ते बघितले. मला खात्री आहे आपणा सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.